कत्तलीसाठी गुजरातमधील उंबरठाण इथून मालेगावकडे जाणाऱ्या ट्रक पकडण्यात मंगळूर येथे प्राणी फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि गोरक्षक यांना यश आलंय. या ट्रकमध्ये एकूण 37 गोवंश अत्यंत निर्दयीपणे कोंबण्यात आले होते. सदर गोधन चांदवड पोलीस स्टेशन इथे आणण्यात आले असता त्यांची चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी तातडीनं उमराणे येथील गोशाळा इथे संपर्क करून गोवंशास गोशाळेमध्ये पाठवण्यात आलं. यावेळी सदरच्या गोधनास निर्दयीपणे कोंबलेलं या ठिकाणी आढळून आलंय. काही तर त्या ठिकाणी अर्धमेल्या अवस्थेमध्ये गाडीमध्ये होत्या. गाडीचा चालक आमिर खान, निहाल खान यास गोरक्षक टीमनं पळून जात असताना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. प्राणी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष नेहा दिदी पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य आणि प्राणी फाउंडेशन गोरक्षक संतोष भाऊ केंदळे, गोरक्षक ज्ञानदेव महाजन, मोहन शेवाळे, महेश भांबरे, शुभम वाघ तसेच गणेश खैरनार, गौरव मते, रमेश चव्हाण यांच्यासह लासलगाव, चांदवड, जायखेडा येथील प्राणी फाउंडेशन गोरक्षक टीमनं या ठिकाणी योगदान देऊन महाशिवरात्रीच्या दिवशीच कत्तलीला जाणाऱ्या गोधनाची सुटका केली आहे. सदर गाडी ही चांदवड पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा करण्यात आली आहे. दरम्यान हा तपास चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिरसाट आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप सिंग सोळंकी हे करतायत. संजय जाधव, C 24 तास, चांदवड, नाशिक.